नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
येत्या 28 जुलै सोमवार रोजी सकाळी 8 वाजता पहिला श्रावण सोमवार आयोजित करण्यात येणाऱ्या भव्य कावड यात्रेच्या आयोजनासाठी शिवसेनेच्या वतीनं आढावा बैठक पार पडली. ही बैठक शिवसेना मध्यवर्ती कार्यालय Parbhani येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत यात्रेच्या संपूर्ण तयारीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. तसेच यात्रेचा मार्गही निश्चित करण्यात आला. ही कावड यात्रा ओंकारेश्वर मंदिर श्री क्षेत्र त्रिधारा येथून निघणार असून पुढे वसमत रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, नारायण चाळ, गांधी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मृत्युंजय पारदेश्वर महादेव मंदिराजवळून मार्गक्रमण करत श्री बेलेश्वर महादेव मंदिरात जलाभिषेक करून यात्रेचा समारोप करण्यात येईल, अशी माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांनी दिली. या बैठकीत शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, शाखा प्रमुख, युवासेना पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिश्राजी महाराज तर त्यांनी श्रावण महिन्यातला जो सोमवार असतो आणि त्यातले त्यात जो पहिला सोमवार असतो त्या पहिल्या सोमवारचं महत्त्व त्यांनी पटवून सांगितलेलं आहे की या श्रावण महिन्यामध्ये एक त्याचं महत्त्व आहे आणि त्या महत्त्वाच्या अनुषंगानं या कावड यात्रेमध्ये आपण सर्वांनी त्रिधारेवरील जल आपल्या बेलजाळीच्या महादेवाला अर्पित करायचे. त्या अनुषंगानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तगण हे येणार आहेत आणि येतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला वाटते की निश्चित आपण सर्वांनी सर्व परभणीतील आणि परभणीच्या आजूबाजूतील Parbhani जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांनी या कावड यात्रेमध्ये यावं. या कावड यात्राचा मार्ग त्रिधारा देवस्थान, त्यानंतर वसमत रोड, वसमत रोडवरून आसोलापाटी, आसोलापाटी कारेगाव, खानापूर फाटा, खानापूर फाट्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि चौकातून बेलजाळीच्या महादेवापर्यंत हे असा हा मार्ग राहणार आहे.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.